जांभुळणी गावातील सर्व समाजाने एकत्र येऊन एकमताने गावाचा विकास करावा यासाठी बळीराजा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री शिवराम मासाळ, गावातील सर्व समाजातील लोक, तरुण मंडळी गेली 8 वर्ष सर्व महापुरुषांची जयंती, गेली 8 वर्ष सर्व महापुरुषांची संयुक्त जयंती सोहळा उत्साहात साजरा करत आहे. यावेळी कवी संमेलनाचे आयोजनही करण्यात आले होते. काव्य मैफिलीचे उद्घाटन श्री दिलेश वासे यांनी केले, तर प्राध्यापक रामदास नाईक नवरे यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन भरवण्यात आले होते. या संमेलनात श्री सुखदेव नवले, श्री रवींद्र चांडवले, श्री भाई शिवराम मासाळ यांनी आपल्या काव्याने रसिकांना मंत्रमुग्ध केले. रुग्णांची सेवा करण्यासाठी सर्व रोग निदान शिबिरही राबवण्यात आले होते. रुग्णांची सेवा करण्यासाठीही सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिर आयोजन Baliraja foundation Jambhulni, Siddhivinayak hospital Bhivghat, Siddhivinayak hospital Kharsundi यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात doctor Ganesh Yamkar, doctor Borde, doctor Umesh Pujari, Bergad, doctor Wagh या सर्व डॉक्टरांनी गावातील रुग्णांची तपासणी करून सर्व रोगांचे निदान केले. सायंकाळी पर्यावरण वाचवा या विषयावर श्री प्रसाद साळुंके यांनी आपले मौलिक विचार मांडले. व्याख्यानाचे उद्घाटन श्री महेश माने यांनी केले. अध्यक्ष भाषणात श्री रंग झंजे यांनी आपले मौलिक विचार मांडले. उद्घाटन श्री गजानन पालवे, प्रल्हाद माने यांनी महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण केले. रक्तदान शिबिरासाठी श्री वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली येथील सर्व डॉक्टर कर्मचारी उपस्थित होते. सायंकाळी शेतकरी प्रेरणा मेळावा आयोजित करण्यात आला होता. याचे उद्घाटन ब्रह्मानंद पडळकर यांनी केले. यावेळी कवी बाबासाहेब कोकरे, कवी विजय पवार, कवी दत्ता येळे या कवींचा स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. Prashant Deshmukh, 7 Star News, Atpadi.